Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मुक्ताईनगर येथील छत्रपती संभाजीनगर इंदोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एल वर शेतकऱ्यांनी rastaroko आंदोलन करत महामार्ग काही काळासाठी रोखून धरला. या महामार्गावरील पिंपरी बोर्णा लोहारखेडा शिवारामधील उंबरदा फाटा येथे गेल्या शंभर ते दीडशे वर्षांपासून अस्तित्वात असलेला जुना शेतरस्ता संबंधित कॉन्ट्रॅक्टरने अचानक बंद केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. शेती व्यवसायासाठी बैलगाडी, ट्रॅक्टर तसेच शेतासाठी लागणारी सामग्री ने आण करण्यासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हा पारंपरिक रस्ता बंद केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत असून त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांनी एकत्र येत rastaroko आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान या ठिकाणी तात्काळ अंडरपास करून देण्यात यावा अशी ठाम मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जवान, किसानों के सम्मान में मैदान में। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। हमारी मांगे।
फाट्यावरती अंडरपास झालाच पाहिजे, उमरदा फाट्यावरती अंडरपास झालाच पाहिजे.
जय।
दादा, काय सांगाल, आज rastaroko आंदोलन केलेलं आहे?
हा जो सातशे त्रेपन्न एल औरंगाबाद इंदोर जो हायवे आहे, ह्या हायवेवरती हा इथे जो उमरदा फाटा आहे, करकी पिंपरी बोरना लोहारखेडा शिवारामध्ये उमरदा फाटा आहे. इथे वडिलोपार्जित शंभर दीडशे वर्षापासूनचा र-, रस्ता आहे. हा रस्ता कॉन्क्रीट कॉन्ट्रॅक्टरनी बंद केला. पाणंद रस्त्यांच्या योजनेमधून सरकार बंद झालेले रस्ते शेतकऱ्यांसाठी मोकळे करून देत आहे. एका बाजूला शेतकऱ्यांचे रस्ते मोकळे करा असं म्हणून सरकार पाणंद योजना आणते आहे आणि दुसरीकडे नॅशनल हायवे बनवत असताना शेतकऱ्यांचे रस्ते तुम्ही बंद करताय. तर शेतकऱ्यांनी शेतीत जावं कसं, वहिवाट कसा करावा? हा वडिलोपार्जित रस्ता आहे. इथे खालून अंडरपास पाहिजे होता. शेतकऱ्यांची काही फार मोठी इथे मागणी नाही आहे. रस्त्याच्या खालून अंडरपासमधून त्यांची बैलगाडी ट्रॅक्टर गेला तरी त्यांचं चालेल, कारण की तीनशे हेक्टरच्या वर त्या बाजूला जमीन आहे. यांनी रस्त्याची हाईट वीस फुटाच्या वर इथे करून ठेवलेली आहे. दोन दो रस्त्यांच्या दोघं लेनमध्ये यांनी अंतर ठेवलं आहे. एका रस्त्याची लेन यांनी बावीस फूट उंच केली आहे, एका रस्त्याची लेन बारा फूट खाली ठेवली आहे. मग आता ती बैलगाडी बावीस फूट उंच चढणार कशी, बारा फूट खाली उतरणार कशी, परत त्या बाजूला उतरताना त्यांना दहा फूट परत खाली उतरायचं आहे. तर ह्या सर्व विषयात भोंगळ कारभार आहे. अंडरपास इथे मंजूर आहे तरी ठेकेदार त्या अंडरपास तिथे मंजूर असलेला रस्ता करून न देता त्यांनी डायरेक्ट रस्ता केला. वडिलोपार्जित जो शेतीचा रस्ता आहे तो बंद झाला. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले आहे. इथे कोणत्याच राजकीय पक्षाचा कोणाचाच काही एक संबंध नाही, संपर्क नाही. या शेतकऱ्यांना ज्या भावना आहेत त्या दाटून आल्या. दोन हजार चोवीसपासून सर्व शेतकरी पत्रव्यवहार करत आहे. विविध विभागांना यांनी लेटर दिलेलं आहे. कलेक्टर साहेब, प्रांताधिकारी सर्वांना यांनी कळवलं, तरीसुद्धा ह्या लोकांनी इथे तो अंडरपास हा त्याला केरीचा तो केला नाही आणि इथे डायरेक्ट रस्ता करून शेतकऱ्यांचा वहिवाट रस्ता कायमचा बंद केलेला आहे. आता एक
या ठिकाणी कोणी प्रांत अधिकारी, तहसीलदार आलेले आहेत का या गोष्टी बघायला किंवा काय?
आम्ही सर्व प्रांताधिकारी, कलेक्टर, तहसीलदार, पोलीस सर्व विभागांना, नहीवाल्यांना सर्वांना वीस तारखेपासून आम्ही पत्रव्यवहार करतो आहे. सर्वांना आम्ही कळवलेलं आहे की शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि ते येत्या काळामध्ये दोन तारखेला इथं आंदोलन करणार आहेत. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्ही ठोस आश्वासन त्यांना बोलवून त्यांची मिटिंग घेऊन त्यांना ठोस आश्वासन देऊन हे आंदोलन तुम्ही थांबवू शकतात, परंतु असा कुठलाच प्रकार त्यांच्याकडून घडला नाही. त्यांनी शेतकऱ्यांना बोलवलं नाही आणि कोणत्याच प्रकारचं आश्वासन दिले, त्यामुळे शेतकऱ्यांना हे आंदोलन करावं लागत आहे.
आपलं नाव?
मी पवन सुधाकर पाटील, एक शेतकरी.
मी विशाल पाटील, राहणार लोहारखेडा. इथे आमच्या तीन गावाचा रस्त्याचा शेती रस्त्यांचा विषय हा हा रोड बनवला यांनी, पण इथून आम्हाला येता जाता येत नाही आहे. म्हणजे या रोडना आम्हाला दिवस रात्रंदिवस कमीत कमी चार ते पाच वेळा शेती रस्त्यामध्ये यावं जावं लागते. आणि इथे आज या रोडची अशी परिस्थिती की आम्हाला खालून जायला किंवा वरतून जायला इथे रस्ताच ठेवला नाही. म्हणजे आज आमची दोनशे ते तीनशे हेक्टर जमीन नापीक होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्याकरता आम्ही rastaroko आंदोलन केलं आहे. दोन हजार चोवीस पासून रस्त्याचं काम चालू आहे. दोन हजार चोवीस पासून आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा करतो आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, तहसीलदारांना भेटलो, आमदार साहेबांकडे गेलो, खासदार साहेबांकडे गेलो, सर्वांकडे जाऊन काही उपयोग झालेला नाही आहे. म्हणून आम्ही इथे आज रस्त्यावर उतरलेलो आहे. हा महाराष्ट्र आहे आणि हे लोकशाही आहे. आम्हाला बाबासाहेबांनी कलम शिकवली, छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार शिकवली. आम्हाला जर इथे कलमनं नाही मार्ग निघाला तर आम्ही पुढे जल समाधी घेऊ असं हे करतो आणि आमचं हे आश्वासन इथे देतो आहे, निवेदन देतो आहे.
किती किती दिवसापासून हा लढा चालू आहे?
इथे आम्ही दोन हजार चोवीस पासून लढा देत आहे. हा रस्त्याचं काम ज्या दिवसपासून चालू आहे त्या दिवसपासून.
कुठला हायवे आहे
हा इंदोर हैदराबाद हायवे,
हा? कुठून ते कुठून जातोय?
हा इंदोरपासून तर हैदराबादपर्यंत इथे तीन गावांचा रस्ता आहे, पिंपरी भोजना, लोहारखेडा, वारोली, करकी.
आणि आता?
आणि ते इकडच्या साईडने अडीचशे ते तीनशे हेक्टर जमीन आहे की जिथे रात्रंदिवसा लोक यावं जावं लागते शेतकऱ्यांना.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.